जालना मराठा आंदोलनाची क्रांती आणि जनक याच ठिकाणचा. मराठवाड्यात जरांगे फॅक्टर चालतो. रावसाहेब दानवे यांची सीट धोक्यात. बीड किंवा जालना, मनोज जरांगे जिथे उभे तिथला उमेदवार रेड झोनमध्ये. भाजप फोर्टी फाईव्ह प्लस गेला असता, फक्त मराठ्यांच्या वाकड्यात जायला नको होतं. नेमकं घडलंय का? जालना लोकसभा मतदारसंघाचा विचार करता या ठिकाणी मराठा आरक्षणाचा मुद्दा परिणामकारक ठरू शकतो, कारण या मतदारसंघातच मराठा आंदोलनाचे केंद्र असून मराठा मतदारांचं प्रमाणही मोठं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील या निवडणुकीत काय भूमिका घेतात, ते एखाद्या उमेदवाराला पाठिंबा देणार की यावरही बरंच काहीसं गणित अवलंबून आहे. त्याशिवाय शेतकऱ्यांच्या संख्येचा विचार करता कृषीविषयक समस्याही या ठिकाणी काही प्रमाणात निर्णायक ठरू शकतात. पण त्यासाठी दानवेंच्या विरोधात तसा ठोस चेहरा मतदात्यांना दिसायला हवा. काँग्रेसशिवायही इतर पक्षांची काही नावं या ठिकाणी उमेदवारीसाठी चर्चिली जात आहेत. Rajesh Tope यांच्या नावाचीही चर्चा आहे. काँग्रेसकडून राष्ट्रवादीला हा मतदारसंघ मिळाला आणि शरद पवारांनी सांगितलं तर Rajesh Tope या ठिकाणी चांगलं आव्हान उभं करू शकतात. त्याशिवाय आणखी एका नावाची सध्या प्रचंड चर्चा आहे, ती म्हणजे सध्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. शिवसेनेची मतदारसंघातील शक्ती पाहता हा मतदारसंघ शिवसेनेनं मिळवला तर दानवेच्या रूपानं चांगला चेहरा महाविकास आघाडीकडे असू शकतो. तसं झाल्यास दानवे विरुद्ध दानवे अशी लढत या मतदारसंघामध्ये पाहायला मिळू शकते. अंबादास दानवेंच्या रूपानं रावसाहेब दानवेंसमोर तगडं आव्हान निर्माण करण्याची संधी महाविकास आघाडीकडे असल्याचं देखील या भागातील लोकांचं मत आहे. एकूणच दानवेंच्या विरोधात कोण हाच सर्वाधिक निर्णायक मुद्दा ठरण्याची शक्यता आहे, कारण दानवेंनी तगडा जनसंपर्क आणि संपूर्ण कुटुंबाच्या माध्यमातून मतदारसंघावर ठेवलेली पकड मोडून काढण्यासाठी तसाच तगडा उमेदवार विरोधकांना द्यावा लागणार आहे आणि यासाठी विरोधक नेमकं कसा विचार करतात हे पाहणंही गरजेचं आहे. पण या पलीकडे जाऊन जर मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः इथून जर खासदारकी लढवण्याचा विचार केला तर मात्र रावसाहेब दानवेंसमोर मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. जालना लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघात कोणाची कुठे सत्ता आहे ते समजून घेऊयात. जालना कैलाश गोरंट्याल काँग्रेसचे आमदार आहेत. बदनापूर नारायणराव कुचे भाजपाचे आमदार आहेत. भोकरदन संतोष दानवे हे भाजपाचेच आहेत. सिल्लोड अब्दुल सत्तार शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. फुलंब्री हरिभाऊ बागडे भाजपा, पैठण संदीपान भुमरे शिवसेना शिंदे गट. एकंदरीत बघितलं तर या ठिकाणी शिवसेनेची ताकद सुद्धा मोठी आहे, परंतु आता फुटलेले आमदार हे सगळे शिंदे गटात आहेत, त्यामुळे या ठिकाणी अंबादास दानवे हे सुद्धा लीड घेऊ शकतात, कारण मराठवाड्यामध्ये शिवसेनेची क्रेज चांगलीच चालते. आणि या पलीकडे जाऊन जर मनोज जरांगे पाटील यांनी स्वतःच या ठिकाणाहून खासदारकी लढण्याचा निर्णय घेतला तर मात्र सगळ्याच पक्षांना हे चित्र जड जाऊ शकतं. त्यामुळे आता पाहणं हे गरजेचं आहे की मनोज जरांगे पाटील निर्णय काय घेतात आणि जर मनोज जरांगे पाटील यांनी बीड असो किंवा मग जालना असो दोन्हीपैकी कोणत्याही एका ठिकाणाहून उभं राहण्याचा निर्णय घेतला तरी सुद्धा भाजपचे एक सीट शंभर टक्के कमी होत आहे असा देखील आता अंदाज वर्तविला जातोय. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.